बोगस बंगाली डॉक्टराला न्यायालयाचा दणका, सुनावणी 2 वर्षे सक्तमजुरीची शिक्षा. वैद्यकीय पदवी अथवा पदविका नसताना प्रॅक्टिस करणाऱ्या बोगस डॉक्टराला न्यायालयाने दणका दिला आहे. 2 वर्षे सक्तमजुरी आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा खडकी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी LV Shrikhande यांनी सुनावली. आरोपी मूळचा पश्चिम बंगाल येथील आहे. दंड न भरल्यास त्याचा 15 दिवस अतिरिक्त कारावास भोगावा लागेल, असेही न्यायालयाने आदेशात म्हटले आहे. मिलनकुमार अमर ठाकूर, वय 34, राहणार दानोरी, मूळ पश्चिम बंगाल असे शिक्षा झालेल्याचे नाव आहे. याबाबत 20 ऑगस्ट 2014 रोजी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. महापालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेखा उमेश गलांडे उर्फ डॉक्टर रेखा लबडे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. सरकारी पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता सायली ठोकळ यांनी काम पाहिले. त्यांनी परिश्रम घेत डे टू डे युक्तिवाद केला. सहाय्यक पोलीस फौजदार पाटील यांनी तपास केला. त्यांना न्यायालयीन कामकाजासाठी हवालदार कोळप आणि शिपाई घोडेकर यांनी मदत केली. मोहिमेअंतर्गत फिर्यादी बोगस डॉक्टरचा शोध घेत होत्या. त्यावेळी ठाकूरकडे ॲलोपॅथीची कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना औषधांचा साठा आढळून आला. BEMS व्यावसायिकांना डॉक्टर उपाधी लावण्याचा अधिकार नसताना त्यांच्याकडे लेटर पॅड व डॉक्टर उपाधीचा शिक्का आढळून आला. त्याद्वारे तो व्यवसाय करत असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केले. त्यावर सुनावणी करत न्यायालयाने शिक्षा सुनावली.